मला पाय ना.
कुठे?
ठीक काय?
अरे आलाय. आईस्क्रीम खायची?
हा, माग पैसा आहे.
थांब, आपण त्याला आवाज देतो. इकडे बोलत नाही.
नको, आप तो येऊ राहिला.
आईस्क्रीम वाले काका, इकडे या. शंतनू, तू जोरात या इथून आवाज दे तेव्हा तिकडे तेव्हा आईस्क्रीम वाल्याला
कोणाला? आईस्क्रीम वाले इकडे ये.
आला.
आला ना हो.
मी पैसे घेऊन येते, चालेल जा, पैसे घेऊन येते.
हा.
चप्पल घाल, चप्पल घाल, चप्पल घाल, चप्पल घाल.
इकडे तो आला बापा तो.
ये बाई, एक दोन तीन.
कमा.
अवा, तो आईस्क्रीम वाला आला. काय ना रस्ता नाही.
लय लांब आहे रे तुम्ही, पार ओरडून ओरडून घसा दुखला असेल तुमचा. हा, घसा बसला असेल.
मग आता आईस्क्रीम खावी लागेल काय रे?
हा, पैसे बी माझ्याकडं पाच रुपये, पाच रुपये आव.
आ, किती पैसे? पाच रुपये काही?
हम्म.
दहा रुपये दादा ये.
दहा रुपये नाही, पाच रुपये.
दहा रुपये ये.
त्याला दहा रुपये नाही म्हणत्या, दुसऱ्याला दहा रुपये म्हणत्या.
चाल तिकडे सावली, तू बरा आहे उन्हामध्ये.
आला ना तो जवळ जवळ.
हा, मग येईल ना इकडं, चाल ना तिकडे सावलीमध्ये बस.
ऐक ना,
सावलीत बस, नाही तर घेऊन देणार नाही. हा, तिकडे बस.
तुम्ही बी बस सावलीत.
आम्ही पण येतो, चाल.
मग चला, इकडे सावली मस्त आहे.
एवढं ऊन झालंय. इकडे ये तुला मग.
अगं, इकडे सावलीला मस्त आहे.
या बा इकडे सावलीत.
इकडे दादू, तू आईस्क्रीम देणार नाही तुला?
आला तो.
इकडे दरे पैसे.
ए, आला का आला?
आला आला.
इकडे सावलीत ये ना, येईल ना तो इकडे.
आईस्क्रीम वाला गोष्टी.
माऊलीला आईस्क्रीम वाला म्हटला का लय आनंद होतो.
बाळा, तो इकडे येईल, इकडे येतो काका.
मावा आहे का विचार. हा,
हा मावा काय सांगता नाही, चॉकोबार दिसता ना.
इकडे माऊ.
अगं बाया, पप्पा
भैया कुठले तुम्ही? किधर के?
हम्म, वीडियो नहीं बनाता.
हा
पप्पा मला वरची पाहिजे.
भैया आता व्हिडिओ नाही बनवायला घाबरला. दे भैया, चल आईस्क्रीम दे.
पप्पा वरची द्या, वरची द्या.
भैया व्हिडिओला घाबरला, त्याला वाटलं काही कुठं पाठवित काय.
इकडे होई ना.
दस रुपये वाला.
अगं थांब ना.
दस वाले चार दे भैया.
ये चाकाला कडू कसं राहिलं चार.
मावा कुल्फी.
मावा कुल्फी द्या पप्पा.
ये हा घे तुला एक.
एवढे कोणाले होते?
मग आम्हाला नको का तुला एकट्यालाच?
हे घ्या तुम्हाला एक.
एवढे घेतल्या.
Thank you.
धर.
पैसे दिले का भैया?
दिले.
मी दहा रुपये दिले होते, त्यांनी किती दिले?
मी तीस दिले, चाळीस बरोबर झाले
दस चालीस रुपया हो गया पूरा.
ओके ना, ओके. कहाँ के हो आप?
ना, मला माहित होतं ना.
गांव का नाम क्या है?
कहाँ करना नहीं यार, रहने दो, पता आता नहीं हम बता.
<laughs> बताता नहीं है. चलो भैया, बाय.
हमारी भाषा समझ में नहीं आती उसको.
<laughs> तो घाबरला
हमारी हमारी भाषा समझ में नहीं आती उनको.
तो, घाबरला तो.
डर गया.
नाही, त्याला लाज वाटत असेल.
ते पळालं तेव्हा सुद्धा आम्ही व्हिडिओ नाही बनालाय.
मला पण दिले पाहिजे, तुझ्यापेक्षा भारी आहे.
हा, पोळीत नाहीये.
त्याचं कवरच किती भारी.
खोलावा तर लागेल ना.
अरे खोल ना.
अरे थांब ना.
अशी आईस्क्रीम खायची माऊ कधी पण, अशी पॅकिंगची. ते कसे येते त्यांचे हात कसे काही मागवतो, अशी खायची बघ.
वाव.
आमच्या भारी आहे माऊपेक्षा.
आता माऊलीची संपली का मग मी खाणार आहे आता ही.
हे बघ.
माऊलीला देणार नाही.
माऊलीच्या याचा कलर वेगळा होता रे.
काय टाकते?
त्याच आहे ते. आम्ही हातात लपून ठेवणार आहे.
तनूला देऊ काही?
हे उरली का?
तनूला
ऐक ना, उरली का आम्ही परत याच्यात घालून ठेवणार आहे.
तुम्ही खा.
तनूला देऊ काही?
नाही तर मग तुम्हाला मग तुम्हाला घेऊन द्यायचं नाही हा?
अरे घे खाऊन आता.
आता परत गेलो, आता नका मागू.
परत नाही मागणार ना आता. तू घेऊन दिले ना आता.
फोडून द्या ना मग त्यांना, त्यांना फोडता नाही येते ना.
मला फोडून दे ना.
जरा आईस्क्रीम जरी.
हे, लगेच अशी वर काढली का विकत?
तुझी दे मला, ती तुला घे. हा हा
नाही, नाही आहे.
काय काय?
ती घे तुला. पेटी पॅक,
ती पॅक.
पेटी पॅक तुला.
माझ्या भावाचा लाल कलर होता.
आपली सेम टू सेम आहे बघ.
तुम्ही आईस्क्रीम काय फेकून दिली?
अरे तिची टेस्ट आहे का? मावा आईस्क्रीम पाहिजे होती ती.
मावशी ना मग ती.
हे कशी रे, बोगस आहे ना टेस्ट?
लय बोगस आहे यार. तुला कशी काय आवडली रे ती?
मला मग मला कोण वाली बी आवडती.
त्याचं कवार पाहून.
काय ते कवरला पाहती. हे फालतूचे चाळीस रुपये गेले.
अरे खाली टाकी.
ए बाई इकडे दिली फेकून मी. ए बाई एकदम बंडल आईस्क्रीम होती, एकदम बंडल. ए बाई फेकून दिली मी. हे बघा ही आईस्क्रीम. खोक्याला काय करते एवढं बारीक खोकं, पण त्या याच्यात आईस्क्रीमला एवढीशी सुद्धा चव नाही त्याला.
कोका पाहून वाटलं बाहेर काय?